उद्योगपती, पर्यावरणप्रेमी आणि कलारसिक स्वर्गीय शिरीष सप्रे यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त प्रिय शिरीष सप्रेम या पुस्तकाचं प्रकाशन सव्वीस जून रोजी होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. खासदार शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पुस्तक प्रकाशन सोहळा होणार असल्याचं राजसी सप्रे जाधव आणि आदित्य जाधव यांनी सांगितलं. संगीतप्रेमी आणि कलारसिक अशी ख्याती असणारे उद्योगपती शिरीष सप्रे यांचं गेल्या वर्षी अकाली निधन झालं. त्यांच्या पहिल्या स्मृतिदिनी म्हणजे सव्वीस जून रोजी संध्याकाळी पाच वाजता सायबर संस्थेच्या आनंदभुवन सभागृहात पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम होणार आहे. खासदार शरद पवार, पंडित हरिप्रसाद चौरासिया, तालयोगी पंडित सुरेश तळवलकर, किशोर कदम उर्फ सौमित्र यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असल्याचं राजसी सप्रे जाधव आणि आदित्य जाधव यांनी सांगितलं. गुणीदास फाउंडेशनच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या निमित्तानं राकेश अँड फ्रेंड्स हा संगीतमय कार्यक्रम सादर केला जाईल. प्रसिद्ध बासरीवादक राकेश चौरासिया यांच्या नेतृत्वाखालील वादकांच्या ग्रुपकडून स्वर्गीय शिरीष सप्रे यांना सांगीतिक आदरांजली दिली जाईल, असं राजप्रसाद धर्माधिकारी यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला दिलीप बनसोडे, अजित शुक्ल, अभय देशपांडे, अमित कुलकर्णी, सुधर्म जामसांडेकर, दर्शन शिपूरकर उपस्थित होते.